जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Avdhut Kawale, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. sanjay gandhi niradhar yojana व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना योजनेमध्ये पात्र सर्व लाभार्थ्यांसाठी गुड न्यूज आहे. या लाभार्थ्यांना आज रंगपंचमी निमित्त त्यांच्या बँक खात्यामध्ये झाले आहेत पैसे जमा. हो, रंगपंचमीच्या शुभ मुहूर्तावर लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टी मार्फत दीड हजार रुपये जमा करण्यात आलेले आहे. आता नेमकी कोणत्या महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत क-, याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. sanjay gandhi niradhar yojana व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना या लाभार्थ्यांसाठी गुड न्यूज. या लाभार्थ्यांना रंगपंचमी निमित्त त्यांच्या बँक खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा करण्यात आलेले. हो, आता बरेच सारे लाभार्थी म्हणतील की आम्हाला अजून मागचे पैसे मिळाले नाही, आता हे कोणत्या महिन्याचे पैसे आहे? तर मागचे लाभार्थ्यांना आपला मागे एक व्हिडिओ बनवला आहे, त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये असे बरेच सारे कमेंट आले होते, सर आम्हाला दीड हजार रुपये फेब्रुवारी महिन्याचे मिळाले, आम्हाला जानेवारी महिन्याचे मिळाले. असे सर्व लाभार्थ्यांना बरेच आम्हाला ते म्हणे आम्हाला वन टाईम तीन हजार रुपये मिळाले. परंतु काही शंभर टक्केमधून नव्वद टक्के लाभार्थ्यांना सर्व पैसे मिळाले, परंतु दहा टक्के असे लाभार्थी आहेत त्यांना अजून मिळाले नाही. काहींना जानेवारीचे सुद्धा मिळाले नाही, फेब्रुवारीसुद्धा मिळाले नाही. आता हे आपल्याला नेमके तुम्हाला कोणत्या महिन्याचे पैसे भेटणार आहे, तर तुम्हाला हे मार्च महिन्याचे पैसे भेटणार आहे. हो, हे मार्च महिन्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. येत्या काही दिवसामध्ये लाभार्थ्यांना डी बी टी मार्फत त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. आता काही लाभार्थी म्हणतात आम्हाला पैसे का मिळाले नाही, तर त्यांचा एक प्रॉब्लेम असा आहे की त्यांनी डी बी टी त्यांच्या बँक खात्याशी लिंक झाली नसेल. जर तुम्ही D D B T bank खात्याशी लिंक केली असेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले असतील. ज्या लाभार्थ्यांनी डी बी टी लिंक झाली नाही अशा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमासुद्धा झाले नसतील. त्यामुळे तुम्हाला डी बी टी लिंक करावं लागेल. जर तुमची डी बी टी लिंक आहे का नाही जर तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट करा, त्याबद्दल आपण एक नवीन व्हिडिओ बनवूया डी बी टी कशी चेक करायची. त्यावर त्यासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये डी बी टी सर्च करा, टाईप करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.